अक्रूर काका रथामध्ये बसतात. अक्रूर काका रथामध्ये बसले आणि रथामध्ये बसून रथ निघाला. मथुरा नगरी ते गोकुळ अंतर आहे फक्त आणि फक्त त्या ठिकाणी बारा किलोमीटरचं. बारा किलोमीटरच्या अंतरासाठी फक्त एक दीड तास लागतो. पण सकाळी निघाले निघालेले अक्रूर काका दिवस मावळला जाण्यासाठी. का दिवस मावळला? तर एक किलोमीटर गेले की अक्रूर काका रथ थांबवायचे आणि भगवंताचं गोड भजन गायचे. देवा, तिथे येणार आहे मी, आल्याच्या नंतर तुम्ही त्या ठिकाणी मला हृदयाला लावताल काय, आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही मला दर्शन द्याल काय. वेगवेगळे विचार आणि सुंदर भजनामध्ये होऊन जायचे. एक दोन तास कसे निघून जायचे कळत नसत. एक दोन तीन चार पाच सहा वाजता दिवस मावळतेला चाललेला आहे. या गोरज मुहूर्तावरती वृंदावनामधून गोवर्धनाच्या पायथ्यापासून सगळ्या गायी त्या ठिकाणी चरून गोठ्याकडे येत होत्या. दिवस मावळतेला जात असताना तांबूस असणारे सूर्याचे किरण त्या ठिकाणी पडू लागले आणि गायीच्या पायातल्या त्या ठिकाणी खुरांनी सुंदर धूळ उडू लागली. सूर्याच्या त्या तांबूस किरणामध्ये दिसू लागले. याला गोरज मुहूर्त असं म्हणतात, बरोबर ना देवा? त्या गोरज मुहूर्तावरती आमच्या अक्रूजीचा रथ त्या गोकुळ नगरीमध्ये पोहोचला आणि पोहोचल्याच्या नंतर भगवंताचा एक लाडका मित्र त्या ठिकाणी एक गोपाळ त्या गावाच्या मध्ये प्रवेश करता त्या वेशीभूषी उभा होता. अक्रूर काका विचारतात की गोकुळ नगरीच आहे नाही? होय, गोकुळ नगरीच आहे. नंद बाबाचा राजवाडा कुठं आहे? रथ सजवलेला बघितला आणि एवढा रथ सजून ज्या अर्थी आलेला आहे ना, हा नक्की आपल्या प्राणनाथाला नेण्यासाठी आलेला असावा, नक्की कृष्ण कन्याला नेण्यासाठीच हा आलेला असावा. म्हणून त्या ठिकाणी तो असणारा मुलगा म्हणतो, तो गोपाळ असणारा म्हणतो, नंद बाबाचा राजवाडा पाहिजे तुम्हाला? होय. कसं जायचं सांगा. असं म्हटल्यानंतर तो गोपाळ सांगू लागला, इथून सरळ जायचं, पुढे गेल्याच्या नंतर दोन रस्ते, त्याच्यातला पहिला रस्ता पकडायचा, छोटा आहे. सरळ पुढे गेल्यानंतर एक छोटीशी नदी लागते. नदीच्या वर गेल्याच्या नंतर तीन रस्ते, त्याच्यातला मधला धरायचा. त्याच्या थोडं पुढे गेल्यानंतर एक वाकडी बावळ आहे, त्या वाकड्या बावळीपासून सरळ त्या ठिकाणी पुढे जायचं. पुढे गेल्याच्या नंतर चार गल्ल्या लागतील, त्यातली पहिली गल्ली पकडायची. पहिल्या गल्लीमध्ये पाच राजवाडे, त्याच्यामधला तिसरा राजवाडा बघायचा आणि त्या राजवाड्यामध्ये सुंदर नंद भवन आहे.
याने डोक्यालाच हात लावला, तो मला काही लक्षात लक्षात राहिलं नाही. पुन्हा एकदा सांगा. सगळं सांगितलं. जसं त्या गोपाळाने सांगितलं होतं ना तसं ते अक्रूर काका निघाले रथामध्ये बसून. मातांनो, अक्रूर काका पण भगवंताचे दिव्य भक्त होते बरं. ऐका, अक्रूर काकाने सरळ निघाले. दोन रस्ते होते, त्याच्यातला पहिला पकडला. त्या रस्त्याने सरळ पुढे गेल्याच्या नंतर सुंदर एक नदी वाहत होती. नदीच्या वरती गेले. नदीच्या वरती गेल्याच्या नंतर तीन रस्ते होते, त्याच्यातला मधला रस्ता पकडला. त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर एक वाकडी बावळ लागली. त्या वाकडी बावळीपासून सरळ पुढे निघाले. नंतर त्या ठिकाणी चार रस्ते दिसले, त्याच्यातला पहिला रस्ता पकडला. आणि पहिला रस्ता पकडल्याच्या नंतर पुढे सांगितलं होतं त्या मुलाने काय की पाच त्या ठिकाणी राजवाडे लागते. पाच राजवाडे लागलेच नाही, डायरेक्ट रस्ता निघाला मथुरेला. तो असणारे अक्रूर काका म्हटले, हा तर रस्ता मी जसा आलो होतो तसं मला यांनी परत पाठवून दिलं. नंद बाबाचा राजवाडा तर या ठिकाणी दिसत नाही. अक्रूर काकाच्या लक्षात आला, रे भगवंताचा लाडका हा भक्त असावा, लाडका मित्र असावा. त्याला वाटलं असेल की आपल्या असणाऱ्या कृष्ण कन्याला नेण्यासाठी हा रथ आलाय, त्यांनी मला त्या ठिकाणी प्रवेशच करू दिला नाही, यांनी डायरेक्ट मला मथुरेला परत पाठवलंय. तेव्हा अक्रूर काका रथातून खाली उतरतात, रथ वळवतात आणि वळवल्याच्या नंतर गोकुळ नगरीमधली माती हातामध्ये घेतात. मातांनो, आपल्या कपाळाला लावतात. अक्रूर काकांच्या डोळ्यामधून अश्रू येऊ लागले. अक्रूर काका म्हणतात की मला वाटायचं मथुरा नगरीमध्ये माझ्यासारखा भक्त भगवंताचा दुसरा कोणताच नसेल, पण या गोकुळ नगरीमध्ये भगवंतावरती किती प्रेम करणारे लोक आहेत की माझा देव गावाच्या बाहेर गेला नाही पाहिजे म्हणून मला परत पाठवतात. पुन्हा गोकुळ नगरीमध्ये रथ जातो आणि रथ गेल्याच्या नंतर ऐका, नंद बाबाच्या राजवाड्याच्या समोर रथ येतोय. नंद बाबाच्या राजवाड्याच्या समोर रथ त्या ठिकाणी आल्याबरोबर ऐका, भगवान कृष्ण कन्या बलरामजी गाईच्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी खेळ खेळत होते. त्यावेळेस भगवंताला बघितलं कोणी, अक्रूर काकांनी रथातून पटकन उडी टाकली. जशी उडी टाकली मातांनो श्रोत्यांनो ऐका, पळत गेले आणि पळत गेल्याच्या नंतर अलगद भगवंताला उचलून घेतलं. अकरा वर्षाचे भगवंत अलगद उचलून घेतलं आणि आपल्या छातीला लावून घळ घळ त्या ठिकाणी अक्रूर काकाच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. अक्रूर काका अक्रूर काका उकसा उकशी रडू लागले. काय झालं काका, का त्या ठिकाणी तुम्ही रडताय? काही नाही लाला, बस माझ्या जन्माचं सार्थक झालं. अरे तुझ्या दर्शनासाठी जपी तपी लोक जे आहेत ना, कितीतरी वर्ष त्या ठिकाणी तपश्चर्या करतात, पण माझ्या जीवनामध्ये तुझ्या बाल स्वरूपाचं दर्शन मला झालं. बस कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. पण लाला मला वाईट याचं वाटतं रे, का माझ्या डोळ्यातून अश्रू सांगू तुला, त्या दुष्ट असणाऱ्या कंस राजाने मला गोकुळ नगरीला पाठवलंय आणि कशासाठी पाठवलंय की तुला घेऊन ये असं सांगितलं मला. तिथं गेल्यानंतर तो कंस राजा तुला मारणार आहे. मला हे खूप अवघड काम सांगितलं लाला. माझ्या मनामध्ये वेगवेगळे विचार होते, इकडे यायचं नाही, इकडे यायचं नाही, पण नाही यावं तर मला तिथं मरावं लागलं असतं. देवा मला वाटलं इकडे यावं, तुझ्या समोर प्राण देऊन टाकावा. लाला एवढंच माहितीये मला, आता मला जगण्याची इच्छा नाही. अक्रूर काका असं म्हणत असताना भगवंत म्हणतात, काका घाबरू नका, तुम्हाला माहित नाही, अहो मी जगाचा मालक आहे, मला मारणारे या ठिकाणी जन्माला अजून आले नाही तर येणारही नाही. तेव्हा जगन्नियंता मी आहे, तुम्ही दुःख करू नका. ऐका ना मातांनो, भगवत भक्त जे असतात ना, आमच्या भगवंताने स्वतःच्या हाताने अक्रूर काकाचे डोळे पुसले आणि अक्रूर काकाच्या कानामध्ये भगवंत म्हणतात, काका या रथामध्ये बसून मी तुमच्या सोबत येतो, पण मी तुमच्या सोबत त्या ठिकाणी मथुरेला येणार आहे हे माझ्या मैयाला काही सांगू नका बरं. माझी यशोदा मैया आहे ना, माझ्यावरती खूप प्रेम करते. आतापर्यंत तिला माहित नाही की मी तिचा आहे का देवकी मातेचा आहे. म्हणून करता तुम्ही त्या ठिकाणी माझ्या मैयाला सांगू नका, ठीक आहे असं म्हणून रात्रीच्या समयाला त्या ठिकाणी सगळी भोजनासाठी बसले. नंद बाबाने सुंदर ताट तयार केलं अक्रूर काकाला. अरे कंस राजाच्या नगरीमध्ये अक्रूर काका आज आम्हाला भेटण्यासाठी या ठिकाणी आले. सुंदर भोजनाचं ताट तयार केलं आणि भोजनाचं ताट तयार केल्यानंतर भोजन करत असताना अक्रूर काकाला सहज नंद बाबा विचारतात, कोणत्या कारणास्तव तुम्ही या ठिकाणी येणं केलं? खूप दिवसांनी आलात काका. सुंदर अक्रूर काका सांगू लागले की बाबा छोटस काम आहे. कशासाठी मी आलो? सुंदर ज्या दोन बाळांना तुम्ही जन्म दिलेला आहे ना, बलरामजी आणि कृष्ण कन्हैया, या दोघांना रथामध्ये बसवून तुमच्या समवेत त्या ठिकाणी मथुरा नगरीला जायचंय. मला कंस राजाने पाठवलंय आणि कंस राजाचं असं निमंत्रण आहे की खूप मोठा धनुर्याग त्या ठिकाणी आरंभलेला आहे. मथुरा नगरी खूप सुंदर सजवलेली आहे. कंस राजाचं निमंत्रण आहे की नंदराजांनी आणि त्या नंदराजाच्या दोन मुलांनी त्या ठिकाणी यावं, सुंदर मथुरा नगरीचं वैभव पाहावं, याच्यासाठी तुम्हाला नेण्यासाठी मी आलोय. हे शब्द ऐकले आणि नंद बाबाला आनंद वाटला. नंद बाबाला वाटलं मला सोबत जायचंय ना माझ्या बाळासोबत. पण ही असणारी गोष्ट स्वयंपाकघरातून आमच्या यशोदा मैयाने ऐकली आणि यशोदा मैयाने ऐकल्याच्या नंतर यशोदा यशोदा मैयाच्या मनामध्ये चलबिचल सुरू झाली. अरे माझा प्राणनाथ, माझा कृष्ण कन्हैया कन्हवा या ठिकाणी मला सोडून जाणार आहे.
यशोदा मैया स्वतः तर जेवली नाही, पण रात्रभर त्या ठिकाणी झोपली नाही. माता का झोपली नाही तर ऐका, यशोदा मैया मनामध्ये म्हणते की माझा लाला प्राप्त काळी सकाळी मला निघून मला सोडून निघून जाणार आहे. एक तास झाला, दोन तास झाले, रात्रीचे दोन वाजले. अक्रूर काका झोपी गेले श्रोत्यांनो, नंदबाबाई झोपी गेले, हा बलरामजी झोपले, पण टप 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 असा आवाज माझ्या लालाच्या कानावरती येऊ लागला. कशाचा आवाज आहे हा? नक्की माझी यशोदा मैया त्या ठिकाणी रडत असेल. लालांना माहित झालं, स्वयंपाक घरामध्ये यशोदा मैया एकटीच त्या ठिकाणी रडत होती. टप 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 त्या ठिकाणी डोळ्यातून अश्रूच्या धारा येत होत्या. यशोदा मैयाला आमच्या भगवंता जवळ जाऊन डोळे पुसत, मैया मैया तुला काय झालं रडायला? एका जगाच्या मालकाच्या आई बरं माता, आपण बाळावरती किती प्रेम करतो आणि यशोदा मैया भगवंतावरती किती प्रेम करते. ऐका, शुकदेवजी वर्णन करतात, राजान भगवंत डोळे पुसत, मैया काय झालं तुला रडायला तुला रडायला? यशोदा मैया म्हणते, लाला एके दिवशी त्या ठिकाणी खूप त्या ठिकाणी माठ फोडलीस तू, लोणी खाल्लस, म्हणून तुला माझा राग आला का? नाही मैया, एके दिवशी खूप मोठ्या उकळाला तुला मी बांधून ठेवलं होतं आणि दोन चार तास त्या ठिकाणी उकळाचं मी तुला सोडलं नाही, म्हणून माझा राग आला का तुला लाला? नाही मैया, नाही राग आला. मग का मला तू सोडून चालला? कोण म्हणलं तुला आई मी सोडून जाणार आहे? अरे मी ऐकलंय अक्रूर काकाचे शब्द की सकाळी अक्रूर काकाच्या त्या रथामध्ये बसून तू जाणार आहेस, ऐकलंय मी. नाही मैया, मी नाही तुला सोडून जाणार. लाला, आतापर्यंत मला तू कधीच खोटं बोलला नाहीस. कोणत्या गोपिकेच्या घरी गेलास काय त्यांच्या समोर सर्व सांगायचं, पण एकांतामध्ये विचारल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी तू खऱ्या सांगितल्यास मला आतापर्यंत. खरंच सांग, तुला माझी शपथ आहे, तू उद्या सोडून जाणार आहे ना मला? हो आई मैया, मी तुला सोडून जाणार आहे, पण मी जास्त दिवस मथुरेमध्ये राहणार नाही, दोनच दिवस राहील आणि परत मैया तुझ्याकडे मी येईल. तेव्हा यशोदा मैयाला भगवंत म्हणतात, आई रडू नको. आणि प्राप्त काळी सकाळी ऐका, सर्व गोकुळ नगरीमध्ये कळत की आपला भगवंत आपला प्राणनाथ मथुरा नगरीला जाणार आहे. तेवढ्यामध्ये सर्व गोपिका नंद बाबाच्या राजवाड्यामध्ये येतात. राजवाड्याच्या समोर जो रथ उभा असतो त्या रथाच्या समोर सगळ्या आडव्या झोपतात.
कसा हा अक्रूर काका नेतो आपल्या प्राणातला प्राणनाथाला बघूया. अक्रूर काकाने स्नान केलं, नंद बाबांनी स्नान केलं, बलरामजीचं स्नान झालं आणि यशोदा मैया कृष्ण कन्याला स्नान घालण्यासाठी जाते. मातांनो, शुकदेवजी वर्णन करतात, त्या दिवशी भगवंताच्या अंगावरती माझ्या यशोदा मैयाने पाणी टाकलंच नाही. यशोदा मैयाच्या दोन्ही डोळ्यातल्या ज्या अश्रूच्या धारा होत्या ना, त्या अश्रूच्या धाराने त्या ठिकाणी सुंदर भगवंताला स्नान घातलं. दोन्ही धारा त्या ठिकाणी भगवंताच्या अंगावर पडत होत्या. सुंदर स्नान घातलं. भगवंताचे शृंगार करत असताना यशोदा मैया सारखं रडते की माझं बाळ आज त्या ठिकाणी मला सोडून जात आहे. तेव्हा सुंदर शृंगार झाला आणि शृंगार झाल्याच्या नंतर छोटस एक ताट तयार केलं मातांनो, आणि त्या ताटामध्ये वेगवेगळे जे पदार्थ होते यशोदा मैयाने आपल्या हाताने एक एक घास घ्यायचा, भगवंताच्या मुखामध्ये घालायचा. आणि त्यावेळेस भगवंत म्हणायचे, आई दर दिवस तू जेवत असतानाच मी जेवायचो, मला एकट्याला जीव घालू नकोस लाला. दर दिवसची सवय होती, पण उद्यापासून मला एकटीला त्या ठिकाणी जेवावं लागलं. भगवंताने आपल्या हाताने एक घास घेतला, यशोदा मैयाच्या त्या ठिकाणी मुखामध्ये घातला. तो घास त्या ठिकाणी मुखामध्ये घेतल्याच्या नंतर पटदिशी यशोदा मैयाने आपल्या हृदयाला भगवंताला लावलं आणि भगवंताला हृदयाला लावून यशोदा मैया म्हणते, लाला खरं सांग, उद्या मथुरा नगरीला गेल्याच्या नंतर तिथे सर्व असणाऱ्या तुझ्या भक्तांनी विचारल्यानंतर तू कोणाचा आहेस, त्यावेळेस कोणाचा सांगशील? तो देवकी मातेचं सांगशील का यशोदा मैयाचं सांगशील? त्यावेळेस भगवंत म्हणतात, आई मी सगळ्या मथुरा मथुरा मधल्या सगळ्या नगरवासियांना, सर्व असणाऱ्या स्त्रियांना हात वर करून सांगेल की मी फक्त आणि फक्त यशोदा मैयाचाच आहे, मी देवकी मातेचं सांगणारच नाही मैया, कारण खूप प्रेम तू माझ्यावरती केलेलं आहेस. असं म्हणून त्या ठिकाणी भोजन झालं आणि अक्रूर काका म्हणतात, आता उशीर होतोय, लवकर रथामध्ये बसवा. रथामध्ये भगवंताला बसवलं, बलरामजीलाही रथामध्ये बसवलं आणि नंद बाबा रथामध्ये येत असताना नंद बाबाने राजवाड्यामध्ये यशोदा मायाला सांगितलं, ऐक यशोदे, माझी विनंती, जोपर्यंत रथ गावाच्या बाहेर जात नाही तोपर्यंत राजवाड्याच्या बाहेर तू निघायचंच नाही, अशी माझी ताकीद आहे तुला. हे शब्द यशोदा मैयाने ऐकले आणि यशोदा मैया राजवाड्याला ज्या खिडकी होती ना, त्या खिडकीच्या जवळ यशोदा मैया बसली आणि यशोदा मैया भगवंत आता कसं त्या ठिकाणी जातात हे बघू लागले. त्या रथामध्ये बसले नंद बाबा आणि आता रथ त्या ठिकाणी मथुरा नगरीला न्यायचा आहे. पण सर्व असणाऱ्या गोपिका त्या ठिकाणी समोर बघितल्या. सर्व गोपिका म्हणतात, हे अक्रूर काका ऐका, जर रथ त्या ठिकाणी मथुरा नगरीला घेऊन जायचं असेल, आमच्या प्राणनाथाला घेऊन जायचं असेल तर अगोदर हा रथ आमच्या अंगावरती त्या ठिकाणी हा घालायचा. आमचा प्राण ज्यावेळेस जाईल ना त्यावेळेस आमच्या प्राणनाथाला घेऊन जायचं. सर्व गोपिकांचं प्रेम आहे माता. अक्रूर काका म्हणतात, लाला तुम्हीच बघून घ्या काय करायचं आता. भगवंत रथाच्या खाली उतरतात, सगळ्या असणाऱ्या गोपिकांना हात जोडतात, सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होतात. सर्व गोपिकांना सांगतात, सर्व गोपिकांना माझी शपथ आहे की तुम्ही रस्ता द्यायचा आहे, दोन दिवसांनी परत तुम्हाला मी भेटायला येईल. नक्की ना लाला? हो नक्की भेटायला येईल. असं म्हणून सर्व गोपिकांनी रस्ता सोडला आणि रथ त्या ठिकाणी हलू लागला. तेवढ्यामध्ये खूप मोठ्याने आवाज आला. आवाज कुणाचा होता मात्र तो आमच्या यशोदा मैयाचा होता. थांबा नंदराज, त्या ठिकाणी रथ पुढे जाऊ द्यायचा नाही. शेवटची माझी एक इच्छा आहे, तुम्ही तर मला ताकीद दिलेली आहे की राजवाड्याच्या बाहेर यायचं नाही, पण माझी शेवटची विनंती आहे, ज्या माझ्या प्राणनाथाला रक्ताच्या गोळ्याला त्या ठिकाणी माझ्या कणवाला तुम्ही घेऊन चाललेला आहात ना, त्या कन्याने एकदा रथातून खाली उतरावं आणि मला एकदा भेटावं. हे शब्द जसे ऐकले ना, ऐका मातांनो, नंद बाबा म्हणतात थांबवा रथ. लाला जा रे, तुझ्या मैयाला एकदा भेटून ये. मातांनो, जसे त्या ठिकाणी भगवंत रथातून खाली उतरले, जसे खाली उतरले, जशी गाय दिवस मावळता गाईच्या गोठ्याकडे येत असते ना, आणि बछड इकडं गाईच्या त्या गोठ्यामध्ये असतं, जसं बछड पळत जातो ना, भगवंत पळत गेले, तिकडून यशोदा मैया येत आहे. दोन असणाऱ्या माय लेकरांची त्या ठिकाणी भेट झाली. खट्ट मिठी मारली यशोदा मैयांनी त्या बाळाला, सांगितलं लाला चल वाड्यामध्ये, दोघच आहेत. एक ताट तयार केलंय आणि त्या ताटामध्ये पाच वाट्या होत्या. कशाच्या कशाच्या वाट्या होत्या ऐका. एक दह्याची वाटी होती, एक त्या ठिकाणी लोण्याची वाटी होती, एक तुपाची वाटी होती, एक ताकाची वाटी होती. लवकर उशीर करू नको म्हणे लाला. लगेच जवळ नेलं आणि जवळ नेल्याच्या नंतर हा पाटावरती एका बसवलं. पाटावरती बसवल्याच्या नंतर ऐका, पहिल्या असणाऱ्या तुपाच्या वाटीतला वाटीमधली एक चमचा तूप घेतलं, भगवंताच्या मुखामध्ये घातलं. दुसरी वाटी जी होती दह्याची, एक चमचा दह्याचा घेतला, भगवंताच्या मुखामध्ये त्या ठिकाणी घातला. एक चमचा त्या ठिकाणी लोण्याचा घेतला, भगवंताच्या मुखामध्ये त्या ठिकाणी घातला. आणि ऐका, पाचही वाटीमधलं एक एक चमचा भगवंताच्या मुखामध्ये एक एक घास घातला आणि नंतर त्या ताटाला पाणी आमच्या यशोदा मैयांनी फिरवलं.
नंतर यशोदा मैया म्हणते, लाला बस आता इच्छा पूर्ण झाली. भगवंत म्हणतात भगवंत म्हणतात आई आपल्याकडे ते दर दिवस असं असायचं, तू भोजनाचं ताट दिल्यानंतर अगोदर पाणी फिरवायचं तर नंतर भोजनाला सुरुवात करायचं. आज तू त्या ठिकाणी एक एक घास माझ्या मुखामध्ये घातलास आणि नंतर त्या ठिकाणी पाणी फिरवलं, त्याचं कारण काय? यशोदा मैया म्हणते, लाला ऐक, ज्या अर्थी मी आता पाणी फिरवलंय ना, इथून पुढे हे सगळे पदार्थ माझ्यासाठी वर्ज्य आहेत. उद्यापासून तू माझ्या समोर नसणार. मी कुणाला दह्याचा घास खाऊ घालायचा, कुणाला लोण्याचा घास खाऊ घालायचा, म्हणून उद्यापासून दही, ताक, लोणी, दूध, या ठिकाणी तूप सगळं माझ्यासाठी वर्ज्य आहे. जेव्हा तू जेव्हा मला भेटशील ना तेव्हाच या ठिकाणी हे पदार्थ मी खाणार, तोपर्यंत याचं मी व्रत धारण करणार, इथून पुढे हे काहीच मी खाणार नाही. असं म्हणून भगवंतानी मैयाचं दर्शन घेतलं. बरं ऐका, यशोदा मैयाचं दर्शन घेत असताना अलगद एकदा उचलून घेतलं माझ्या मैयाने आणि पुन्हा एकदा छातीला लावलं. लाला तिकडे गेल्याच्या नंतर जात असताना दुपारच्या वेळेला शिदोरी बांधून दिली बरं तुझ्या बाबाच्या जवळ मी, ते रस्त्याने भूक लागल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्ही शिदोरी त्या ठिकाणी सोडून खा असं म्हणून रथामध्ये भगवंत बसतात आणि भगवंताचा रथ त्या ठिकाणी आता गोकुळ नगरीच्या बाहेर येऊ लागला. बाहेर नेत असताना सर्व गोपिका त्या ठिकाणी म्हणू लागल्या, नको नेवो भगवान कृणा, नको नेवो भगवान कृणा, नको नेवो भगवान अक्रूरा रे, नको नेवो भगवान अक्रूरा.
नको नेवो भगवान पुरा, नको नेवो भगवान पुरा, नेवो भगवान पुरा, नको नेवो भगवान.
ऐका, रथ निघाला, सर्व गोपिका हंबरडा फोडून रडू लागल्या. मातांनो, भगवंताच्या प्रिय भक्त होत्या. आज असणार आमचा प्राणनाथ आम्हाला सोडून निघून चालला. मातांनो, आपलं एखादं बाळ, आपला मुलगा जर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये शिकायला पाठवला ना आपण, तर आपण किती रडतो आपल्या बाळासाठी. माझ्या बाळाला तिथं व्यवस्थित भोजन भेटेल का, व्यवस्था माझ्या बाळाची लागेल का, म्हणून आपण आपल्या बाळासाठी रडतो. मातांनो, पण ती जगाच्या मालकाची आई आज मला देव सोडून चालला. यशोदा मैया राजवाड्यात रडू लागली आणि सर्व गोपिका बाहेर वेशीपर्यंत वाट लावण्यासाठी आल्या, सगळ्या रडू लागल्या. हा गोकुळच्या सकळ जनासी हो देवाने कृपदान अक्रूरा नको नेऊ भगवान, अक्रूरा रे नको नेऊ भगवान, अक्रूरा नको नेऊ भगवान, अक्रूरा रे नको नेऊ भगवान,
अक्रूरा नको नेऊ भगवा, अक्रूरा नको नेऊ भगवा, अक्रूरा नको नेऊ भगवा, अक्रूरा नको नेऊ भगवा.
नको नेऊ भगवान. अक्रूरचा रथ त्या असणाऱ्या गोकुळ नगरीच्या बाहेर निघून गेला. शुकदेवजी परीक्षित राजाला सांगू लागले, ऐक राजा, आता तो रथ मथुरा नगरीला जाईल, कंस राजाला मारील, भगवंताचं चरित्र गोड आहे, तुला मी सांगेन, पण माझी विनंती आहे राजा, आता तू त्या ठिकाणी एकदा चहा घे. कोणी सांगितलंय? शुकदेवजींनी सांगितलं की महाराज, या सर्व श्रोत्यांना फ्रेश होण्यासाठी एकदा सर्वांना चहा द्या. पाच मिनिटाचा ब्रेक.